हाय, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आज आम्ही रिटर्न पुण्याला चाललो होतो. भाऊजी सोडवायला आलेत आम्हाला. मोबाईलमध्ये चार्जिंग काहीच नव्हती, तर आम्ही स्टँडवरती मोबाईल चार्जिंगला चार्ज केला आणि मग लॉक्स चालू केला. म्हणलं चला आता रिटर्न चाललो होतं. तर परत एकदा तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंगच, का तर सकाळी निघलो होतं आणि हे भाऊजी सोडवायला घेऊन आलो होतं होतं का तर गावाला पण लाईट नाहीये, कसलीच लाईट नाही. एवढा मोठा पाऊस आहे ना की भरपूर पाऊस येताना आम्ही एवढं भिजलोत ना, पण श्री भिजली नाही. घरापाशी आलं की पाऊस लागतो. घरापाशी आलं दोन दिवस आम्हाला कंटिन्यू असं झालं, घरापाशी गेलं की पाऊस लागायचा.
श्री श्री असं काय टाकायचं बाबी. श्री हाय कर, हाय कर सगळ्याला, हाय कर.
तर चला मग आता रिटर्न जायची वेळ आली. श्रीचे पप्पा आम्हाला घ्यायला आले.
होय
भाऊजी हाय करा.
चल.
चला मग आता बस चालू होईल. ठाण्याची बस आहे, त्या बसमध्ये बसलो तर. आणि हे मस्ती चालू आहे. हे बघा, जीन्स फर्स्ट टाइम घातली कार्टूनने आमच्या.
कसं दिसते कार्टून दाखव, दाखव त्यांना कसं दिसतं बघ.
उभं राहा ग, उभं राहा ग श्री, उभं राहा ग.
श्री उभा राहा का? कार्टून नाही
नाही तिला मूड नाहीये आता. तर चला मग आम्ही निघतो. तर बघा बस इथे थांबली होती, तर मग मी पाणी बॉटल घेतली. श्रीचे पप्पा उतरले नाही, श्रीपाशी थांबले होते. तर मग मी ते परत बॉटल वगैरे घेतली आणि बसमध्ये परत चढले. तर म्हणलं श्री आणि श्रीचे पप्पा काय करते.
बघ की काय झालं. श्री खायला दे का मामाला?
तू खाली बघू नको बर का, मार देईन मी तुला. धर पाणी बॉटल.
काय बघत आहे? लय थंड आणली ना, कसलं झालंय बघ. एवढी थंड असते का?
आता काय कर, तिला आहे ना, तुम्ही ती पिया.
बघ किती थंड आहे, बघ किती थंड आणली मम्माने, बघ बघ किती थंड आहे.
खाल्ली का काही महिना सगळी? ती ड्रेसला लागल तो का तिथे एक पडली आहे. हम्म सगळी फेकून दे बाहेर. आणि ते रुमालने खालनं पुसवून घ्या खालचं सगळं तिचं.
Sir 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 mamma mamma
dress खराब केला आजीला सांगू का? काय खायचंय तिला?
खायला काय देऊ?
काय खायचंय?
कोकुड देऊ? कोकुड चपा देऊ? चपा पाहिजे,
नाही खायची चपा.
चपा देऊ नको? कोकुड देऊ? कुकुड देऊ? हम्म, कुकुड आहे त्याच्यामध्ये.
हा त्यात येतोय.
खायला नाही, एक मम्माच आहे, तुझं नाही. लगेच खायला गप.
काळी महिना खाऊन तोंड कसं केलं.
धर, एक एकच धर, एकाच एक. खाली जे परत पाय धुवायला जागा ना, पाणी नाही आपल्याकडं.
उतरा, उतरू द्या बाबा. श्रीच्या हाताला शी झालाय बाबा.
बाबाच्या त्याला सीझन कोण कोण तिथं वर वर बघ, आपली बॅग आहे का? बॅग आहे का वर बघ, वर बॅग आहे का?
का इथं कशाचा तो कंपनी
वर कोमला एम I नाही.
मुरकुमच्या एम ते बघा, हे वास येतोय. वास येतोय.
काय होतंय श्री? काय होतंय? वास येतोय.
तिला स्मेल येते म्हणून तिनं ना तोंड बंद करून घेतले.
लावून घेतोय. काय फोटो काढू? काय डबा डबा
रिक्षात भेटा नाही आता, रिक्षात भेटा.
हा बघू ना, थांबव ना लवकर.
घरनं निघताना म्हणते लवकर निघा, लवकर निघा, उशीर हा ना श्री.
त्यांनी माहिती केस उपटू उपटू घेतली का पोरीन तुया? श्री इकडं बघ, इकडं कोण?
मग आम्ही घरी वगैरे आलो आणि श्रीच्या पप्पांना ऑफिसला गेले, म्हणजे ऑफिसला गेले ते. आणि आमची झोप पण झाली एक एक बऱ्यापैकी घर वगैरे सगळं आवरून झाले आणि मी तात्पुरतं मॅगीच खायला केली होती. तर खरं म्हणजे झोप खूप लागली, आळस पण खूप आलाय. तर फायनली आम्ही घरी मगाशीच आलो होतो. घरात एवढी धूळ झाली होती, चार चार आता आठ दिवस, चार पाच दिवस झाले, आठ दिवस नाही झाले. तर श्रीने पण खूप मस्ती घातली आणि आम्हाला बस भेटली नाही. तिथून एक छोटासा हा म्हणजे ना टेम्पो होता, छोटा हत्ती म्हणून मग तोच केला. का तर श्रीच्या पप्पांना ऑफिसला जायला खूप उशीर होत होता, तर ते ऑफिसला गेले आणि त्यानंतर श्री पण झोपली होती बऱ्याच वेळ. तर आत्ता जस्ट म्हणजे खेळी वगैरे खाली खेळायला घेऊन गेले होते मी तिला. नंतर दूध वगैरे आणलं, का तर आज श्रीचे पप्पा नाहीत त्यामुळे त्यांची सगळी कामं मलाच करावं लागली. तर ती म खेळी खेळी आता घरी आली, थोडंसं खा खाऊन वगैरे घेतलं आणि आता झोपताना दूध वगैरे पिली आणि खूप छान झोपली आहे ती आणि मस्ती घालते आता, खूप समजूतदार झाली, बऱ्याच गोष्टी खूप छान छान बोलते. तर आता कशी झोपली. चला मग मी पण आता श्रीच्या पप्पांना आज ऑफिसून यायला उशीर होणार आहे, का तर खूप म्हणजे दोनच सुट्ट्या घेतल्या त्यांनी, तर त्यांना यायला उशीर होईल, तर मला पण खूप झोप लागली. तर चला मग बाय, गुड नाईट. परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू आपण. तुमचा असं भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. Bye, good night.